मला एका ताईनं कमेंट केलेलं की मुलींसाठी पण काहीतरी व्हिडिओ बनवा, तर मी बोललो हो चला आजचा व्हिडिओ मग मुलीसाठी. अं, दुबईला मुली काम करतात का? तर हो, काय काय काम करतात अं, दुबईला मुली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो काय पगार आहे आणि काय काय काम करतात, कुठल्या कंपनीमध्ये आहे, किती पगार मिळते, अ, मुली कशा येतात कामाला, मुली सुरक्षित आहेत का, महिला सुरक्षित आहेत का. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. रामराम मंडळी, हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मुली काम करतात का? तर हो, मुली काम करतात. माझ्याकडे पण मुली काम करतात. माझ्या कंपनीमध्ये जवळपास वीस ते बावीस मुली काम करतात. काही आफ्रिकाच्या आहेत, काही एक दोन भारताच्या आहेत, काही नेपाळच्या आहेत. जास्त करून मुली नेपाळच्या काम करतात इथे मॉलमध्ये, सुपर मार्केटमध्ये आणि हाऊसकीपिंगमध्ये. तर याच्यामध्ये तुम्हाला मी पगार पण सांगतो. तुम्हाला मॉलमध्ये जर काम करत असेल ना तर चौदाशे धरम तुम्हाला पगार मिळते आणि जर तुम्ही हाऊसकीपिंगचं काम करत असेल अकराशे धरम तुम्हाला पगार मिळू शकते. तर याच्यावरती तुम्हाला भारताच्या रुपयामध्ये तुम्हाला कन्वर्ट करावं लागेल की तुम्हाला पगार किती होते. याच्यामध्ये एका धरमचे तेवीस रुपये होतात. विजा कंपनी देते, रूम कंपनी देते, ट्रान्सपोर्टेशन कंपनी देते आणि महिला मुली सुरक्षित आहेत इथे. दुसरं काम आहे म्हणजे स्टाफ लेवलचं काम आहे. जास्त करून इकडं केरला, तमिळनाडूचे ज्या मुली महिला असतात ना त्या लोक डॉक्टर, इंजिनियर वगैरे मोठ्या मोठ्या पोस्टवरती ते असतात. मला असं वाटतं जर आपली मराठी ताई कोणी येत असेल ना तर चांगल्या कामामध्ये आली पाहिजे, चांगल्या पोस्टवरती आली पाहिजे. इकडे ब्युटिशियनमध्ये पण काम करतात. ब्युटिशियनमध्ये जवळपास मला वाटतं सतराशे ते अठराशे धरम पगार मिळते, परंतु ब्युटिशियनविषयी मला जास्त माहीत नाही, ब्युटी पार्लरमध्ये काम करणार, परंतु त्यांचे काहीतरी कोर्स वगैरे काय असतात त्याच्या त्याच्याबद्दल मला काही जास्त माहिती नाही आहे. इथे महिला, फिलिपिनच्या महिला इकडे ड्रायव्हिंग पण करतात, ॲम्ब्युलन्समध्ये गाडी पण गाडी वगैरे पण चालवतात. इकडे महिला टॅक्सी पण चालवतात. असं नाही आहे की महिलांना काम नाही आहे, महिलांना पूर्ण काम इथे आहे, भरपूर काम महिलांना इथं आहे. सुपर मार्केटमध्ये आहे, ब्युटी पार्लरमध्ये आहे, बँकेमध्ये पण महिला काम करतात, मोठ्या मोठ्या पदावरती महिला काम करतात. तर महिला इथे सुरक्षित आहेत, महिलांना इथे काही घाबरायचं कारण नाही आहे. कारण की मी तुम्हाला सांगतोय, पहिल्यांदाच व्हिडिओ मी असा अपलोड करतोय आपल्या चॅनलवरती की जे महिलांसाठी व्हिडिओ बनवतोय. याच्या अगोदर मी आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ बनवलेत की जे करून आपल्या भावांसाठी व्हिडिओ बनवलेले. येण्याचा प्रोसेस एकदम सिम्पल आहे. कन्सल्टन्सी ऑफिसच्याबद्दल मी सांगत असतो ना तर कन्सल्टन्सी ऑफिसमध्येच तुम्हाला जावं लागेल. तुमचं काय शिक्षण आहे, तुम्हाला कुठल्या कामात यायचं, तुम्हाला तिकडनंच अप्लाय करावं लागेल. काही कामं असतात जे कोणी इकडे तुमचा कोणी नातेवाईक, तुम्ही तुमचा कोणी इकडे जवळचा कोणी माणूस असला तर तो तुम्हाला इकडनं विजा वगैरे पाठवू शकतो कुठल्या मॉलमध्ये किंवा कुठल्या कंपनीमध्ये किंवा कुठल्या कामामध्ये. इथे महिला हर एक काम करते. महिला इथे टॅक्सी पण चालवते, महिला इथे बँकेत काम करते, महिला ब्युटी पार्लरमध्ये काम करते, महिला मॉलमध्ये काम करते, महिला इथे ऑफिसमध्ये, महिला कोऑर्डिनेटर आहे, महिला इंजिनियर वगैरे, डॉक्टर, इथे सगळं नर्स वगैरेमध्ये पण काम करते. नर्समध्ये सांगायला गेलं तर काहीतरी कोर्स असतात, इकडे मिनिस्ट्रीचं एक्झाम असतं, एक परीक्षा असते, ते पास केलं ना मग तुम्हाला फार्मसीमध्ये तुम्हाला काम मिळतं. याच्या पहिलं पण मी तुम्हाला सांगितलेलं. तर इथे काम सगळ्यांना आहे, महिला असो, पुरुष असो, शिक्षण असो नसो, सगळ्यांना इथे काम आहे. तुम्ही तिकडं काही काम करत असेल, I T विभागमध्ये करत असेल तर मग तुम्ही प्रयत्न करू शकता दुबईला तुम्ही काम करण्याचा आणि जॉब अप्लाय करू शकता. मला तर असं वाटतं एकदम बेस्ट म्हणजे अप्लाय कसं करायचं तर तुम्ही कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये गेलात ना तर तुम्हाला तेच बेटर आहे, कारण की ऑनलाईन तुम्ही जर अप्लाय करणार तर लवकर रिप्लाय मिळत नाही आहे. तर व्हिडिओमध्ये भरपूर काही आहे सांगायसारखं, परंतु वेळ कमी आहे तुम्हाला पण मला पण. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.